नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, तर आज आपण आंबट गोड कुरकुरीत अशी भाकरवडी बघणार आहोत, जी भाकरवडी महाराष्ट्रीयन, गुजराती, राजस्थानी यांची सगळ्यांचीच फेवरेट असते. मोकळ्या वेळेत किंवा चहासोबत खायला खरंच खूप छान वाटते भाकरवडी. तर आज आपण येथे सहज सोप्या रीतीने ही भाकरवडीची रेसिपी बघणार आहोत. चला तर थेट रेसिपीकडे वळूया. भाकरवडी बनवण्यासाठी मी येथे 2 कप मैदा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण बघायला गेलं तर 250 ग्रॅम आहे. तशीच आपली बाइंडिंग व्यवस्थित होण्यासाठी मी येथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ घेतलेले आहे. 1 ते 1.5 चमचा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, तो पण आपण पिठामध्ये घालून घेऊया आणि चवीसाठी थोडे मीठ घालून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचे आहे. मोहन म्हणजे गरम केलेले तेल. हे मोजून 4 मोठे चम्मच तेल घेतलेले आहेत, हे आपण यामध्ये घालून घेऊया. मोहनाचे प्रमाण हे व्यवस्थित असले पाहिजे, कारण जर मोहन कमी पडले तर भाकरवडी आपली कडक होणार आहे आणि जर मोहन जास्त झाले तर आपली भाकरवडी तेलात सुटण्याची शक्यता असते. त्यासाठी तेलाचे मोहन घेताना एकदम परफेक्ट मोजमाप असावे. तेलाचे मोहन घालून घेतल्यानंतर आपल्याला पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे, म्हणजेच सर्व तेल सगळ्या पिठावर व्यवस्थित चोळून त्याचा व्यवस्थित गोळा होईल याप्रमाणे तुम्ही बघू शकता. येथे सर्व पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचे आहे. आपण ज्याप्रमाणे समोस्यांना कडक मैदा मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मैदा मळून घ्यायचा आहे. पुरीचं थोडंसं पीठ नरम असतं, त्यापेक्षा थोडंसं कडक आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला अर्ध्या कपापेक्षा सुद्धा कमी पाणी येथे लागलेले आहे. आता आपण या पिठाचा कडकसर एक गोळा करून घेऊया. तर हा गोळा करून आपला झालेला आहे. आता काय करायचं आहे, थोडा पुन्हा मळून घ्यायचा आहे आणि 20 मिनिटासाठी या पिठाला तसंच झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण हे पीठ झाकून ठेवूया 20 मिनिटांसाठी आणि तोपर्यंत आपण भाकरवडीसाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते बघून घेऊया. तर यासाठी मी 1 ते 1.5 चमचा धणे घेतलेले आहेत, तसेच 1 चमचा जिरं घेतलेले आहेत, 2 चमचे मोठे भरून तीळ घेतलेले आहेत, तसेच 1 चमचा मोठा भरून सोप घेतलेली आहे, 4 ते 5 लवंगा, काळी मिरी 4 ते 5, सोललेली मोठी वेलची त्याचे दाणे घेतले आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग त्यातला जो फ्लेवर आहे मसाल्यांचा तो उडून जाईल. त्यामुळे आपल्याला फक्त ते गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपली 2 ते 3 मिनटं जवळपास होत आलेली आहेत. तर आपले मसालेसुद्धा भाजून झालेले आहेत, ते तुम्ही येथे बघू शकता. आता ह्याच मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला लालसर करून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं शेकवून घ्यायचं आहे, म्हणजे ते कडक व्हायला पाहिजे इथपर्यंतच.
तर येथे जवळपास आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी येथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, तसेच 1 चमचा लाल तिखट घातलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे. आता हे आपल्याला सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाले सर्व ठिकाणी एकसारखे लागले जातील. आता तसेच त्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचे आहे. हिंगामुळे आपल्या मसाल्याला हा वेगळा स्वाद येणार आहे, त्यासाठी येथे मी हिंग घालून घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपण हे एका डिशमध्ये थंड करून देण्यासाठी ठेवून देऊया. आता हे मसाले बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून भरड असे दळून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मसाले आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. तर येथे आपण सर्व मसाले मिक्सरमध्ये घालून घेतलेले आहेत. भाकरवडी आंबट गोड असल्यामुळे आपण त्यामध्ये 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर येथे आपलं भाकरवडीसाठी लागणारं सारण तयार झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आपला मसाला तयार होईपर्यंत येथे मस्तपैकी 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठसुद्धा छान झालेलं आहे. त्यावर आता आपण थोडं तेल घालून घेऊया आणि पुन्हा थोडं मळून घेऊया. तर येथे आपलं व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे आणि ते छान झालेलं सुद्धा आहे. आता आपण याचे 3 गोळे करून घेऊया आणि आपली भाकरवडी लाटायला सुरुवात करून घेऊया. तर येथे गोळा मळून झाल्यावर स्वच्छ असा पोळपाट घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावर आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. पीठ घट्ट मळल्यामुळे आपल्याला सुकं पीठ घेण्याची काही गरज नाही आहे, त्यामुळे आपल्याला पोळी ही व्यवस्थित लाटता येते. तसंच आपल्याला ही पोळी जास्त जाडसुद्धा नाही लाटायची आहे आणि एकदम पातळसुद्धा लाटायची नाही आहे. तुम्ही ते बघू शकता, एवढ्या जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर आपण यावर चिंचेची चटणी, आंबट गोड अशी चटणी लावून घेणार आहोत. तुम्हाला ही चटणी जर घरी बनवायची असेल तर चिंचेचा खोळ करून त्यामध्ये गूळ टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गरम मसाला आणि मीठ वगैरे टाकून ही चटणी रेडी करून घ्यायची आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व ठिकाणी आपण एकसारखी अशी चटणी इथे संपूर्ण ह्या पोळीला लावून घेतलेली आहे. फक्त एका बाजूला आपल्याला चटणी लावून घ्यायची नाहीये, कारण ते आपलं भाकरवडीचं शेवटचं टोक आहे गुंडाळायचं आणि ते आपल्याला नंतर पाण्याने चिटकवून घ्यायचं आहे. तर येथे आपलं सर्व पोळीला चिंचेचं पाणी लावून झालेलं आहे. आता आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो सर्व बाजूला एकसारखा पसेल असा ह्या पोळीवर लावून घ्यायचा आहे. तर तो आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे पोळीला सर्व ठिकाणी एकसारखा लावून घेऊया. दुकानातून आणण्यापेक्षा आपण जे काही पदार्थ घरी बनवतो ना त्याची एक खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर येथे आपल्या सर्व पोळीला एकसारखा असा मसाला लावून झालेला आहे. आता आपण फक्त चमच्याच्या बाजू साहाय्याने ते संपूर्ण ठिकाणी प्रेस करून घेऊया, म्हणजे हा सर्व मसाला एकसारखा त्या पोळीला चिटकला जाईल.
आता हा मसाला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे प्रेस करून झालेला आहे. आता आपण ह्या पोळीचा रोल करायला घेऊया. तर सुरुवातीला हळूहळू असं आपल्याला मोडून घ्यायची आहे पोळी आणि एअर बबल राहून द्यायचा नाही आहे त्यामध्ये. आणि आपली भाकरवडी पूर्णपणे गोल गोल अशी शेवटपर्यंत घेऊन जायची आहे, तसेच त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता कडेला आल्यावर आपली जी रिकामी स्पेस ठेवलेली म्हणजे जागा ठेवलेली त्या तिथे आपण पाणी लावून घेऊया. तसेच ती बाजू ह्या रोलला चिटकवून घेऊया. चिटकवताना थोडीशी ओढून बाजू घेऊया म्हणजे ती व्यवस्थित चिटकली जाईल. आता हा रोल आपल्याला पुन्हा गोल गोल फिरवायचा आहे. व्यवस्थित चिटकवून घेतल्यामुळे आपला रोल हा सुटणार नाही आहे, त्यामुळे चिटकवताना व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्याप्रमाणे रोल प्रेस करता येईल तसा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाकरवडी तेलामध्ये सुटणार नाही किंवा त्याचं बाइंडिंग व्यवस्थित राहील. आता ही बाजू पोळपाटाच्या बाहेर जाते, त्यामुळे काय करते मी मधून याचे 2 काप करून घेते आणि पुन्हा हे रोल व्यवस्थित गोल फिरवून घेते. आपले रोल हे आपण दोन्ही पण व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे त्याची व्यवस्थित बाइंडिंग होईल आणि तेलामध्ये ह्या भाकरवड्या सुटणार नाहीत. पहिला रोल आपला फिरवून झालेला आहे, त्याचप्रमाणे आपण दुसरा रोलसुद्धा फिरवून घेऊया. खरंच आपल्या लेयर्ससुद्धा खूप छान दिसत आहेत, तुम्ही इथे बघू शकता त्या. आता एक अर्धा इंच होईल अशा ह्या प्रकारे आपण सर्व भाकरवड्या कापून घेऊया. आपला पहिला रोल येथे कापून झालेला आहे, त्याचप्रमाणे आपण दुसरा रोलसुद्धा अर्धा अर्धा इंचाप्रमाणे कापून घेऊया. तर येथे आपल्या सर्व भाकरवड्या अर्ध्या अर्धे इंच ह्याप्रमाणे कापून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भाकरवडी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचं प्रॉपर टेक्स्चर आपल्या भाकरवडीला येणार आहे. तर अशाच प्रकारे सर्व भाकरवड्या आपण गोल प्रेस करून घेऊया आणि दाबून घेऊया हलक्या हाताने. खरंच खूप छान टेक्स्चर आलेले आहे आपल्या भाकरवडीचे आणि दिसतायत पण खूप छान. भाकरवड्यांसाठी मी एका बाजूला तेल गरम करत ठेवलेले. तेल हे एकदम जास्त पण गरम नसायला पाहिजे आणि एकदम कमीसुद्धा गरम नसायला पाहिजे, ते मीडियम असले पाहिजे गरम. तसेच भाकरवडी टाकल्यानंतर आपल्याला त्या 2 ते 3 मिनटं अजिबात हलवून द्यायच्या नाही आहे, कारण की त्यातला जो काही मसाला आहे आणि सारण जे आहे ना ते व्यवस्थित तळले गेले पाहिजे. त्यामुळे आपल्याला ह्या भाकरवड्या मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत आणि एकदम फास्टसुद्धा गॅस आपल्याला इथे ठेवायचा नाही आहे. त्यामुळे काय होणार आहे, सगळ्या भाकरवड्या एकदम करपतील आणि त्याला क्रिस्पीनेस अजिबात येणार नाही, तसेच त्यातला मसालासुद्धा तळला जाणार नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण ह्या भाकरवड्या अशाच पलटत राहायच्यात. फायनली त्याला गोल्डन ब्राऊन असा कलर येईल ना तोपर्यंत ह्या तळत राहायच्यात. आता त्याला मस्तपैकी कलर आलेला आहे. आपण ह्या टिश्यू पेपरवर डिशमध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ते ह्याला सोक होईल.
तसेच भाकरवड्या काढल्यानंतर तेल हे जास्त गरम झालेले असते, त्यामुळे लगेचच त्यामध्ये भाकरवड्या टाकायच्या नाही आहेत. थोडा वेळ गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये भाकरवड्या ह्या सोडून घ्यायच्या आहेत. तसेच अजून एक ट्रिक आहे, जर मसाला आपल्याला अजिबात खाली पडायला नको किंवा बाइंडिंग व्यवस्थित यायचं असेल ना, तर एक स्वच्छ अशी पातळ पॉलिथिनची पिशवी घ्यायची आहे आणि ती आपल्या सारणावर ठेवून त्यावर लाटणी फिरवून घ्यायची आहे आणि रोल आपला एअर बबल न ठेवता गोल प्रेस करून घ्यायचा आहे. तसेच मोकळ्या बाजूला पाण्याचा हात लावून व्यवस्थित ते चिटकवून घ्यायचं आहे. तसेच मध्ये दोन तुकडे करून नॉर्मली जे आपण मगाशी केले त्याप्रमाणे त्याचे गोल गोल तुकडे करून पुन्हा त्या प्रेस करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे सर्व आपल्या भाकरवड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तसेच भाकरवडी करताना आपल्याला 2 ते 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपलं पीठ मळताना हे कडक मळून घ्यायचे आहे. तसेच मसाले भाजताना जास्त गरम करून घ्यायचे नाही आहेत, कारण की ते तेलामध्ये टाकल्यानंतर पुन्हा तळले जाणारच आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की रोल बांधताना आपल्याला टाईट बांधून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये एअर बबल असला नाही पाहिजे, त्यामुळे आपली भाकरवडी ही तेलामध्ये सुटणार नाही आहे. आणि चौथी गोष्ट राहिली ती तेलामध्ये भाकरवडी सोडताना तेल हे मीडियम गरम असले पाहिजे. या सर्व गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवलात ना तर तुमची भाकरवडी करायला कुठेही चुकणार नाही आणि अगदी प्रॉपर भाकरवडीप्रमाणे, विकतच्या भाकरवडीप्रमाणे तुमची भाकरवडी तयार होणार आहे. तर तुम्ही येथे बघूच शकता आपल्या भाकरवडीला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेले आहे. तसेच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्ही येथे बघू शकता आपली भाकरवडी येथे प्रॉपर कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.